पकडले. अरे खतरनाक साईज आहे. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता 6 झालेत संध्याकाळचे आणि आज आपण मित्रांनो झाले वड्यावरती खेकडे पकडायला. इथून आपल्याला मित्रांनो रवीन ते राहतात, म्हणजे आपल्या कुंभेवाडला जायचं आहे. इथून 15-20 मिनटं लागेल किंवा अर्धा तास लागेल. तर इथून फटाफट जावं मित्रांनो. आता जेवण करून आज लवकरच जेवण करून निघणार आहे आपण. थोडं पावसाचं वातावरण आहे. तर चला आज बघू मित्रांनो नाईटला आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. रेवण आणि रवी येतोय आपल्यासोबत. तर बघू आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सफेद खेकडे बघा इथं मध्ये गेलाय. येऊन ती चाललेत पुढं. इकडे ना जबरदस्त अडचण आहे. नेटवानी रे लय अडचण आहे राव इकडं. पाय दुखायला आला रे डायरेक्ट. गळू पाण्यात समजत नाही का नाही पुढं? हा बारीक आहे. हा पकड ना. हा गडूळ पाणी समजत नाही रे. कुठं तिथं आहे का कुठे आहे नक्की? आहे का पण तिथं? बघ ना डायरेक्ट हात घाल. हा काडी घे रे. का काडी का चावल का नांग्यावर केल्यात का तिनं? आहे का? हा पकड. चांगली मोठी आहे का साईज? हळू हळू.
गढूळ पाण्यात आहे ना, समजत नाही रे का नाही. पकडली. अरे खतरनाक साईज आहे, खतरनाक. एकच नंबर रे. हा अरे पकडली का? हा हळूहळू चावल. अरे पकड. पाय लागली. एकच नंबर साईज आहे. गवत बघा मित्रांनो, सगळीकडून आहे ना असं वाट आहे. त्या वाटाच्या बाजूने इकडे बघा गवत कसलं मोठं मोठं गवत आहे. असंच सगळ्या जुरी नाही मित्रांनो, असंच आपल्याला जुरीतून गवत बाजूला करून जायला लागणार आहे. आयला चिखल आहे रे लय.
लय ए सुपड बघ केवढी आहे. गा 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 गा.
अरे
केवढी आहे.
साईज बघ ना राव, पकड.
चल.
एकच नंबर रे, एकच नंबर रे. टाक. हा रे,
लय दम झाले बरं.
हा ना, एवढा वर चढलो, एवढा वर चढलो, आपल्याला 3-4च खेकडे भेटले वर येताना.
पाणी जास्त येणार आहे.
हा पाणी जास्त आहे आणि गडूळ आहे रे.
गेले असेल तुझ्या आधी.
दगड जर लोट जास्त ना
लोटायची का?
लोटेल का तरी?
लोटायची नाही, लोटणार रे, नको. मोठी आहे का लय? ए हाय हाय जाक रे तिथं.
लय मोठे.
अरे बॅटरी पकड ना. अजून एक आहे का? हा पकडली?
इकडे रे.
ए बॅटरी पकड. हात घातलाय बघा डायरेक्ट.
मोठे काय रे?
दगड काढू का?
निघते का?
मोठे रे.
हा, लय मोठे. अरे हा, भारी साईज आहे. हा, एकच नंबर. अशा गवतातून कशी काय भेटायची रे खेकड? रे.
कष्ट झालाय रा.
हा.
किती अडचण झाली इथे.
बघ ना, ह्या गवतात कशी काय रे दिसायची खेकड. इकडे निवळ आहे पाणी पण का नाही?
थोडा थोडा थोडा. काय रे आहे?
बारीक आहे का? काय रे, नाही बिळ आहे का काय?
काय रे बिळे?
मग काय होत आहे?
आतमध्ये येते रे.
आतमध्ये.
बरोबर.
बॅटरी बरोबर आहे. कपारी आहे का आतमध्ये?
हा.
पकडली का? हात टुमटून उडायला लागली. अरे.
मोठे रे.
लिकून बसली होती रे.
हा.
लिकून बसली होती कपारीला.
कसले?
साईज मस्त आहे रे. एकच नंबर. होत बर रवी, होत रे, चल.
खेकडे बघा मित्रांनो, सगळे मोठे आहेत, जास्त करून मोठे आहेत का नाही रेवन? जास्त करून मोठालीच खेकडे आहेत. ती उलटी झाली काय धागा ना.
तोड बरं. सोड ती सोड.
ही बघ ना केवढी. एका मेल्याला पकडला कडा फोडी द्या तरी त्या.
डायरेक्ट तोडील पाहिजे.
हा का इथे एक मोठी आहे, ह्या बाजूला एक आहे आणि याच्या खाली एक आहे आपल्याला.
जेवण येतोय ना तोपर्यंत.